मंडळी नमस्कार. आज आम्ही तरोडा, जिल्हा परभणी येथे केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे प्लॉट पाहणी करण्यासाठी. तर जाणून घेऊया ह्यांच्याकडूनच की केरन तंत्रज्ञान वापरल्यामुळं यांना ह्यांच्या पिकामध्ये काय काय बदल दिसून आले. नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. माणिक दत्तराव शेळके, मुक्काम पोस्ट तरोडा, तालुका जिल्हा परभणी.
अच्छा, तुम्ही हे केरनचं तंत्रज्ञान किती वर्षापासून वापरत आहे?
हे आठ वर्ष झाली सर. हो, सहा सात आठ वर्ष झाली.
सहा सात आठ वर्ष होतच. ओके, तर हे तंत्रज्ञान तुम्ही ह्या वर्षी ह्या केळी पिकाला वापरलंय.
हो, वापरलं ना.
बरं, ह्या वर्षी उन्हाळा भरपूर होता.
भरपूर.
बरं, त्याच्यामुळं म्हणजे तुम्हाला नेमका काय फायदा दिसून आला जर एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण?
उन्हाळ्यामध्ये सर याची म्हणजे ग्रोथ कमी झाली नाही एवढं टेम्परेचर असून, पाण्याचा पण ताण समजा तेवढा जाणवला नाही, पाणी कमी होतं तरी बी.
हा, अच्छा,
त्याच्यामुळं पांढऱ्या मुळा फुळा चांगल्या चालल्या, त्याच्यामुळे तेवढी अडचण आली नाही.
बर, अच्छा अच्छा अच्छा,
हम्म. आम्ही दोन वेळेस दिले होते.
दिलं का?
हम्म.
अच्छा, तसंच आता मातीमध्ये तुम्हाला काय बदल जाणवत आहे?
माती एकदम म्हणजे मोकळी झाली ना, मोकळी माती आहे आता, चिखल आहे समजा.
इकडे मा- मोकळी झाली आहे. हा, आता पाऊस पडलाय पण माती एकदम अशी सुटी सुटी झालेली आहे आता.
हम्म, पाऊस पडला. हो, माती चांगली आहे.
ठीक आहे, अच्छा, ओके. एकूण तुम्ही किती क्षेत्रासाठी वापरताय?
हे तीस चाळीस एकरसाठी वापरतो आम्ही.
तुम्ही वापरताय?
ऊस, केळी, हळद, सोयाबीन, हो, प्रत्येकाच्याला, प्रत्येक पिकासाठी.
अच्छा, सोयाबीन प्रति पिकासाठी वापरताय. बरं, आता ह्या सहा सात वर्षामध्ये तुम्ही ह्या केरनचा धंदा वापरत असल्यामुळं परिसरातील जे शेतकरी आहेत, ठीक आहे, त्यांचं तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे?
हो हो ना.
म्हणजे काय काय नजरेने तुमच्याकडे बघताय?
पण ते काय केलं म्हणतात ना, असं तुम्ही असं काय केलंय प्लॉटला की आमचा काय येत नाही.
हा,
आता तरी बरेच शेतकरी वापरायलेत ना.
बर,
हो, आमच्या सोबतचे बरेच शेतकरी आहेत, ब्राह्मणगाव, शिंगणापूर, हो, बरेच शेतकरी वापरतात वापरतात.
अच्छा, वापरत आता ते. अच्छा, आणि एक ह्या परिसरामध्ये तुमचे एक असं आदर्श शेतकरी म्हणून लोक तुम्हाला ओळखायला लागले नांदेडपर्यंत अगदी, म्हणजे नांदेड परभणी या एरियामध्ये तुमचा.
आदर्श आदर्श नांदेडपर्यंत आपलं, हो, पूर्ण एरियामध्ये.
अच्छा, शिवाय मला तुम्ही असं पण बोलले की काही शुगर फॅक्टरीवाले पण ते ऊसाच्या बाबतीमध्ये, ते जरा अनुभव सांगा थोडासा.
हो, ऊसा करता ऊसाचा बी आपल्याला ऐंशी नव्वद ॲव्हरेज येते ना.
येत आहे जे ह्याच्यापूर्वी किती बसायचं तुमच्या एरियामध्ये?
हा, ते चाळीस.
अच्छा, म्हणजे ह्या एरियामध्ये चाळीस पंचेचाळीस टन ॲव्हरेज बसायचं, त्याच एरियामध्ये आता ऐंशी नव्वद टनापर्यंत पोहोचलेले शेतकरी.
हो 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 हो
आणि शुगर फॅक्टरीवरती सुद्धा पण यांचं नाव झालेलं आहे, ठीक आहे, की एक आदर्श शेतकरी म्हणून.
बरोबर आहे.
ठीक आहे, मग केरन कंपनी हे जे आदर्श शेतकरी घडवायचं काम करते याचं प्रत्यंतर तुम्हाला आलेलं आहे.
हो ना, आले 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 आले, आपल्याला अनुभव आहे ना.
ठीक आहे, तुम्हाला अनुभव खूप मोठा आहे आणि गेली सहा सात आठ वर्ष झाले तुम्ही याचं हात सोडलेला नाही, वापरता तुम्ही आणि इतर शेतकऱ्यांना पण तुम्ही सांगता.
हम्म. हो हो, प्रत्येक प्रत्येक पिकाला वापरतो. हा, भरपूर जवळचे भरपूर शेतकरी वापरते.
अच्छा, ठीक आहे. आपली केळी करणारे केळी, आता जी केळीचं जे पीक आहे, अंदाजे तुम्ही किती एकरी ॲव्हरेज काढता?
याचं आपल्याला चाळीसचं ॲव्हरेज येते, चाळीस टन, चाळीस टन.
एकरी एक एकर चाळीस टनापर्यंत जाता तुम्ही. ही कोणती व्हरायटी आहे?
ही लक्ष्मी आहे.
लक्ष्मी व्हरायटी आहे का?
हो, लक्ष्मी मराठी ही यावर्षीच लावली आपण, जी नाईनच लावतो.
अच्छा अच्छा, ठीक आहे. हा, नेहमी जी लाईन लावता.
हा, आणि यावर्षी लावली.
अच्छा, ठीक आहे.
आणि अ, आता सध्या तुमच्याकडे किती एकर केळी आहे?
आता आमच्याकडे सध्या म्हणजे टोटल पाच पाच सहा एकर असेल का? सात, हो, सात आठ एकर असेल, आठ एकर.
आठ एकर केळी आहे तुमच्या आता सध्या.
पंधरा हजार बाग आहे.
पंधरा हजार बाग आहे तुमचे, म्हणजे पंधरा हजार रोप आहेत, म्हणजे आठ आठ एकर आहे तुमच्याकडे.
हो. हो, पंधरा हजार. हो.
केरन कंपनीशी तुम्ही गे- गेले आठ वर्ष टिकून आहात, जुडून आहात, तर तुम्ही नवीन शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की?
हो ना. नेऊन शेतकऱ्याला तेच सांगतो, वापरा, चांगले प्रोडक्ट आहे.
अच्छा.
हं, चांगलं उत्पन्नात भरपूर वाढ होती.
वाढवते.
हम्म, ऊसामध्ये पण वाढ होती.
अच्छा अच्छा.
हम्म. आम्ही सोयाबीनला पण ते रेग्युलर स्प्रे असते दोन.
वापरता तुम्ही आणि हळद पिकासाठी सुद्धा वापरता?
वाप आणि हो, सोयाबीन, कापूस, चना, हळद.
हळद. अच्छा अच्छा अच्छा.
आता हळदीचं पण यावर्षी आपल्याला चाळीस चावरे झालं.
आले का?
हो, चाळीस चावरे झालं.
अच्छा. एकूण तुम्ही तुमच्या ह्या सर्व पिकाबद्दल जी काही माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून तुमचे आभार करतो आणि तुम्ही केरनशी गेले आठ वर्षाला जुळून आहात त्याबद्दल तुमची कंपनीकडून आभार करतो.
<laughs> हो,
धन्यवाद.
धन्यवाद.